नमस्कार. आज आपण एकत्र येऊन तुमच्या कामात उपयोगी पडणाऱ्या सहा महत्त्वाच्या कौशल्यांबद्दल सांगणार आहोत. ही कौशल्ये जर पक्की केली तर तुम्ही तुमच्या गावामध्ये सकारात्मक, आरोग्यदायी बदल घडवू शकता. चला तर मग सुरुवात करूया. मातृ आरोग्य संगोपन कौशल्य. गरोदर महिलांना गरोदरपणात काय खावं, काय टाळावं याचा सल्ला द्या. त्यांना त्यांच्या बाळाच्या आरोग्याचं महत्त्व समजवा. आरोग्य सेवांचा उपयोग. गावातल्या दवाखान्यात कधी तपासणी करायला जायचं, कोणत्या सेवा मोफत मिळतात याबद्दल त्यांना माहिती द्या. बाळंतपणाची तयारी. बाळंतपणाच्या वेळेस काय तयारी ठेवायची असते याबद्दल सांगितलं तर त्यांना ती खूप उपयोगी पडेल. बाळंतपणानंतर बाळाची आणि आईची काळजी कशी घ्यायची हे त्यांना सांगा. त्यांना कुटुंब नियोजनाचं महत्त्वही पटवून द्या. नवजात बाळाची देखभाल कौशल्य. स्तनपान. बाळाला आईचं दूध का महत्त्वाचं आहे हे सखोलरित्या समजावून सांगा. उबदार वातावरण. नवजात बाळ उबदार ठेवणं का गरजेचं आहे याची माहिती त्या बाळाच्या आईला सांगा. कमी वजनाचं बाळ. वजन कमी असलेल्या बाळांना कसं सांभाळायचं याबद्दल योग्य मार्गदर्शन द्या. सर्दी खोकल्याचा त्रास. बाळाला त्रास होण्यापूर्वीच सावध रहा आणि त्यांना प्राथमिक उपचार द्या. बालसंगोपन कौशल्य. ताप आणि आजार. मुलांना ताप आला की घरगुती उपाय काय असतात हे आईला समजून सांगा. पोषण. पालक मुलांना जे खायला देतात ते अन्न पौष्टिक आहे का हे बघा. सामान्य आजार. जुलाब, सर्दी, ताप यासारख्या आजारांवर प्राथमिक उपाय शिकवा. पोषण सल्लागार कौशल्य. स्तनपान. बाळाला सहा महिने फक्त आईचं दूध का द्यायचं हे नीट समजावून सांगा. सहा महिन्यानंतर काय खाऊ घालायचं याबद्दल सांगून त्यांची मदत करा. कुपोषणाच्या बाबतीत लहान मुलांमध्ये कुपोषण ओळखायला शिकवा आणि त्यावर लगेच उपाय सुचवा. संसर्ग टाळण्याचे आणि व्यवस्थापनेचे कौशल्य. लक्षणांची ओळख. मलेरिया, टी बी, कुष्ठरोग यांसारख्या रोगांची लक्षणं कशी ओळखायची हे त्यांना नीट समजावून सांगा. औषधं आणि उपचार. रुग्णांना वेळच्या वेळी औषधं घ्यायला लावा आणि त्यांना उपचार सुरू ठेवायला प्रोत्साहित करा. रोगांचा प्रसार रोखणं. संसर्गजन्य रोग पसरू नयेत यासाठी स्वच्छता आणि खबरदारी कशी घ्यायची आणि त्याचे उपाय हे त्यांना पटवून द्या.
समुदाय आरोग्य सहभाग कौशल्य. महिला बचत गट गट तयार करा. महिलांना एकत्र आणा आणि बचतीचं महत्त्व सांगा. आरोग्य समित्या. गावातल्या आरोग्य समित्यांसोबत काम करा. वेगवेगळी आरोग्य शिबिरं आयोजित करा. दुर्बल लोकांपर्यंत पोहोचणं. ज्यांना मदतीची जास्त गरज असते अशा लोकांना आरोग्यसेवा मिळवून द्या. तुमचं काम म्हणजे फक्त काम नाही, तर हे एक सेवाभाव आहे. तुम्ही करत असलेली मेहनत कित्येक जणांच्या आयुष्याला नवं वळण देऊ शकते. चला, आपली ऊर्जा एकत्र आणूया आणि आपल्या गावासाठी, आपल्या लोकांसाठी एक चांगलं आरोग्यदायी भविष्य घडवूया. धन्यवाद.